नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते Swati's Marathi Recipeमध्ये. एकदम मऊ लुसलुशीत अशा आपल्याला तांदळाची उकड काढून पातोळ्या बनवायच्या आहेत. या पातोळ्या आज आपल्याला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवायच्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी आपल्याला लागणार आहे फक्त तीन साहित्य. तीन साहित्यामध्ये आपण हा पदार्थ तयार करणार आहोत. या ठिकाणी मी घेतलेला आहे एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी घेतलेला आहे मी ओल्या खोबऱ्याचा किस आणि अर्धी वाटी आपण घेतलेला आहे गूळ. तर सर्वात प्रथम आपण यासाठी लागणारं जे सारण आहे ते तयार करून घेणार आहोत. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे, एक चमचा मी या ठिकाणी खसखस टाकलेली आहे आणि खसखस आपण थोडीशी भाजून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडा कमी जास्त करू शकता. आणि आता गूळ जे आहे ते आपण मेल्ट करून घेणार आहोत. पूर्णपणे गूळ विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत ओलं खोबरं. या ठिकाणी मी मिक्सरमधून खोबरं जे आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही किसून देखील घेऊ शकता. तर आता हे खोबरं आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिट आपण याला गरम करून घेणार आहोत. आपलं जे सारण आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये मी टाकत आहे वेलची पूड. विलायची मी थोडीशी कुटून घेतलेली आहे, ती टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. विलायचीमुळे खूप मस्त असं फ्लेवर येतो यामध्ये. तर आता आपल्याला तांदळाची उकड काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. तर पाण्याला आपल्या छान उकळी आलेली आहे आणि यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ सोडून घेणार आहोत. तांदळाचं पीठ आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला गुटुळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. तर हे पीठ जे आहे ते छान मिक्स करून हटून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आता हे मी पीठ जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. ती तांदळाची उकड आहे ती देखील तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक वाफ काढून घेतलेली आहे मी. एक इडली पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यावरती मी एक चाळणी ठेवलेली आहे. पाणी जे आहे ते आपण गरम होण्यासाठी ठेवणार आहोत. तर या ठिकाणी मी केळीचे पाने घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी छोट्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. तांदळाची जी आपली उकड आहे ते आपण थोडीशी मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी तांदळाची उकडही मिक्स करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी माझ्याकडे एक साचा आहे. जर तुमच्याकडे साचा नसेल तर कसे करायचे, तर विदाऊट साच्याचे देखील मी हे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर या ठिकाणी माझ्याकडे एक साचा आहे. यामध्ये मी दोन्ही साईडला तूप लावलेलं आहे. एक छोटीशी पारी तयार करून घेतलेली आहे आणि ही पारी आपल्याला या साच्यामध्ये ठेवायची आहे आणि यामध्ये आपण एक ते दीड चमचा सारण भरून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला हा साचा जे आहे ते बंद करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ साईडला लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. डिझाईनसुद्धा खूप सुंदर अशी आलेली आहे. मुले तर खूप आवडीने खातील एवढं सुंदर डिझाईन म्हटल्यास. जर तुमच्याकडे साचा नसेल तर अशा पद्धतीने केळीच्या पानाच्या तुकड्यावरती तुम्ही थोडंसं थापून घ्यायला पारी तयार करून घेतलेली आहे आणि यावरती आपण सारण भरून घेणार आहोत. केळीचं पान आपण फोल्ड करून याला चिटकून घेणार आहोत. करंजीचा आकार द्यायचा आहे आपल्याला.
तर अशा पद्धतीने आता हे केळीच्या पानाने मी प्रेस करून याला चिटकून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तयार करू शकता.
अशा पद्धतीने मी या पातोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या पातोळ्या उकडून घ्यायच्या आहेत.
तर आता गॅसवरती आपण जे इडली पात्र ठेवलं होतं त्यामधील पाणी देखील छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपण हे केळीचे जे पाने आहेत ते ठेवून घेणार आहोत. तर सर्व आपण अशा पद्धतीने हे ठेवून घेणार आहोत. तर एक पाच मिनिट आपण याला झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. तर देवाचा नैवेद्य असो किंवा मुलांसाठी काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. पाच मिनिट झालेले आहेत आणि आता मी झाकण उघडून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा आपल्या उकडीच्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. खाण्यासाठी ते एकदम अप्रतिम टेस्टी लागतात. एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा आपल्या उकडीच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. यावरती तूप टाकायचं, गरम गरम सर्व करायच्या, खूप मस्त लागतात. लहान मुले खूप आवडीने खातील आणि काहीतरी वेगळा गोड पदार्थ. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळण्यासाठी सोबत बेल बटनला देखील प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळच्या वेळी मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत.